ठेवा. आणि तुम्हाला सांगतो, तीच पाळी आता आली पाहिजे की आणि जे जे दादागिरी केली त्यांना त्यांना तर घरीच बसवले आम्ही. जे कोळसा तस्कर होते, दुधाचं नाव घेऊन कोळसा विकणारे हरामखोर जे तस्कर होते त्यांना घरी बसवलं. आता दोन चार तस्कर आपला पुन्हा शिल्लक आहे, भविष्यात त्यांचा वेळ काही जास्त लांब नाहीये, त्यांना सुद्धा आपण मार्गी लावू. सोनं बंद होणार आहे, लक्षात ठेवा, सोनं बंद होणार आहे, सोन्यावरती बंदी येणार आहे. नाही, पुरुषापेक्षा महिलांना महत्वाचं आहे. तुम्ही आता डिक्लेरेशन करून टाका, नाही तर रात्री पुन्हा झोपेत पुन्हा प्रॉब्लेम यायचे, इकडून पलट तिकडून पलट, काय झालं तर सोनं जास्त आहे. मग डिक्लेरेशन आत्ताच करून टाका, अशी पाळी तुमच्यावर येणार आहे. कारण हे सरकार, अरे काय अवस्था आहे त्या मुख्यमंत्र्याची, काय अवस्था आहे पंतप्रधानाची, त्याला नाही सोन्याची घेणं देणं, नाही पैशाशी घेणं देणं, बायकोच नाही तर सोन्याचा काय विषय आहे, ज्याला बायकोने दिले साडीचा विषय नाही, प्रश्नच नाही. अशी परिस्थिती त्याची आहे. तो आता सोन्याबंदीवर उठलाय. शंभर टक्के सांगतो तुम्हाला गजबे साहेब की सोनं बंदी होणार म्हणजे बंदी होणार, गोल्ड बंदी ही शंभर टक्के अटळ आहे. कारण त्याला माहिती आहे की महिलांनी केलेले परिश्रम, नवऱ्याशी खोटं नाटं बोलून जमा केलेले एक ग्रॅम दोन ग्रॅमचं सोनं, त्या त्याच्या बिचारायचे त्या जर्मन स्टीलच्या डब्यातले पैसे पुरले नाही त्याले. आता याचं सोनं सुद्धा याच्या मंगळसूत्रावर सुद्धा हात या मोदीचा गेल्याशिवाय राहत नाही. हा स्वतः रणवा झाला आणि बाकीच्याला रणवा केल्याशिवाय राहणार नाही. अशी परिस्थिती या महाराष्ट्राची आणि देशाची केल्याशिवाय राहणार नाही.